बालमित्रांनो, आज आपण formation of words using given alphabets म्हणजेच मुळाक्षरे वापरून नवीन शब्द तयार करणे हा घटक पाहणार आहोत. फॉर्मेशन म्हणजे नवीन रचना करणे, निर्मिती करणे, ऑफ वर्ड्स शब्दांची, युजिंग given alphabets म्हणजे आपली एपासून झेडपर्यंतची जे अल्फाबेट्स आहेत, जे लेटर्स आहेत, त्यांचा वापर करून आपल्याला काय करायचे आहेत? नवीन शब्द तयार करायचे आहेत. तर बालमित्रांनो, तुम्हाला इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंत इंग्रजीच्या पुस्तकामध्ये जे शब्द आतापर्यंत झालेले आहेत त्याला अनुसरूनच हा या भागावर प्रश्न विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला महिन्यांची नावं, प्राण्यांची, पक्ष्यांची, फुलांची, फळांची अशी जी सगळी नावं असतात, नेम्स असतात, ते माहीत असणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला इयत्ता पहिलीपासून ते आत्तापर्यंत प्रत्येक इयत्तेच्या Manthan च्या पुस्तकामध्ये ते सगळे नेम्स आहेत. कलर नेम असतील किंवा छोट्या छोट्या वस्तूंची नावं, सगळा तो भाग तुम्हाला झालेला आहे आणि त्याच शब्दावर आधारित हा या भागावर प्रश्न विचारले जातात. तर पहा, विद्यार्थ्यांनी मुळाक्षरांचा वापर करून नवीन शब्द तयार करणे. जर तुम्हाला असे जे लेटर्स असतात, जे अल्फाबेट्स असतात, ते असे वेगवेगळ्या पद्धतीने दिलेले असतात आणि त्यांच्या योग्य त्या क्रमाने मांडून त्यांचा काय करायचा आहे? अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा असतो. तसंच रिकाम्या जागी योग्य मुळाक्षर लिहिणे. तुम्हाला चित्र दिलेलं असेल किंवा एखाद्या शब्दातील काही अक्षरं दिलेले असतील आणि एखादा अल्फाबेट्स त्याच्यामध्ये वगळलेलं असेल, तर त्या ठिकाणी योग्य ते अल्फाबेट घालून तुम्ही काय करायचं आहे? अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. आता पहा, चित्र पाहून त्या चित्राचे नाव तयार करणे व सोपे परिचित शब्द तयार करणे असा सराव होणे अपेक्षित आहे. तर पहा, त्यावर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्या प्रश्नांचा आता आपण सराव करूया. या ठिकाणी क्वेश्चन 1 आहे, Choose the correct alternative in the following blanks to complete the meaningful words. Choose the correct alternative म्हणजे ह्या पर्यायातून आपल्याला निवडायचं आहे. अल्टरनेटिव्ह मीन्स पर्याय, चूज मीन्स निवडणे, इन the following blanks, इथं जी रिकामी जागा दिलेली आहे blanks, to complete the meaningful words, या ठिकाणी योग्य ते अल्फाबेट्स घालून काय करा? तो मिनिंगफुल वर्ड्स बनवा. मिनिंगफुल म्हणजेच अर्थपूर्ण शब्द बनवा. कोणतंही लेटर घालून तो अर्थपूर्ण शब्द बनत नाही. आता या ठिकाणी पहा, आपल्याला ABLE दिलेला आहे आणि पहिलं अक्षर दिलेलं नाही. तर त्या ठिकाणी ह्या पर्यायामधलं, ह्या अल्टरनेटिव्हमधलं कोणतं अक्षर बसून योग्य शब्द तयार होतो ते पाहायचं आहे. तर या ठिकाणी पहा, आपल्याला पर्याय कसे दिलेले आहेत? ए, बी, सी आणि डी. आता पहिला जो पर्याय आहे बी, ते जर आपण इकडे ABLEच्या पुढं जर घेतलं तर पहा काय शब्द बनतो या ठिकाणी, PABLE. आता पहा, असा शब्द बनतो, पण हा शब्द काही आपल्याला अर्थपूर्ण दिसत नाही. मग त्याच्याऐवजी आपण काय करूया? पुढं एम एम घेऊन पाहूया. MABLE असा शब्द होतो. हा सुद्धा अर्थपूर्ण वाटत नाही. त्यानंतर आपण टी घेऊया.
CABLE भरलेला शब्द हा आहे, म्हणजे हा शब्द अर्थपूर्ण आहे, म्हणजे टी पण येणार आहे. आता चौथा बघूया, सी, सी आणि पुढचं ABLE, cable. हां, तर हा एक काय होतो? अर्थपूर्ण शब्द तयार होतो. CABLE, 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 table. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे? आपला पर्याय ओनली सी अँड डी. आता पहा, ओनली सी अँड डी पर्याय क्रमांक आहे 3. परीक्षेमध्ये तुम्ही 3ला गोल करायचा आहे. तर अशा पद्धतीनं हे जर तुम्हाला ते अर्थपूर्ण शब्द जर माहीत असतील तर तुम्ही हे शब्द तयार करू शकता, नाहीतर तुम्ही कोणतंही अक्षर घालाल ते अर्थपूर्ण आपल्याला शब्द तसा बनणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे सगळे शब्द माहीत असणं गरजेचं आहे. तर बाळांनो, काय करायचं आहे, तुम्ही सुरुवातीला 2 अक्षरी सगळे शब्द लिहून काढायचे ए पासून डी झेडपर्यंतचे. त्यानंतर 3 अक्षरी, 4 अक्षरी आणि 5 अक्षरी प्रत्येक लेटर्स, प्रत्येक अल्फाबेटचे तुम्ही शब्द लिहून काढायचे जेवढे आहेत तेवढे. म्हणजे तुम्हाला असे जर प्रश्न आले तर ते तुमचे 100% चुकणार नाही. तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया दुसरा. Choose the word that does not sound as t in the end. Choose the word that does not. आता इथं बघा, हा शब्द व्यवस्थित लक्षात घ्यायचे. Does not sound as t in the end म्हणजे शेवटी ट हा उच्चार म्हणजे ध्वनी होत नाही असा शब्द शोधा. म्हणजे तुम्हाला हे जे दिलेले आहेत ए, बी, सी आणि डी ह्याच्या शब्दामध्ये पाहायचं ह्या चारी पण की कोणत्या शब्दाच्या शेवटी ट म्हणजे टी नाही. ट कधी येतं? टी साठी येतं. म्हणजे कोणत्या शब्दाच्या शेवटी टी नाही असा शब्द आपण पाहायचा. तर पहिल्यामध्ये पेनी म्हणजे चांदीचं नाणं, ह्याच्यामध्ये वाय आहे शेवटी. आपल्याला काय हवं आहे? टी हवं आहे. तर हा एक येणार ना, होत नाही नसलेला शोधायचा. इथं टी आहे म्हणजे हा आहे. आता इथं किती आहे? या ठिकाणी काय आहे? एल आहे म्हणजे टी नाही, म्हणून हा एक ट असा याचा ध्वनी म्हणजे साऊंड होत नाही. या ठिकाणी पण टी आहे, याचा पण साऊंड टी सारखा असा होतो. ब्रेकफास्ट, पॅरोट, ट शेवटी. आता पहा, म्हणजे शेवटी ट हा उच्चार ध्वनी होत नाही असे शब्द कोणते आहेत? हे पेनी आणि हे ट्रॅव्हल, म्हणजे ओनली ए अँड सी. आता आपण पाहायचं आहे ओनली ए अँड सी कुठं आहे. ओनली म्हणजे फक्त, ओनली ए अँड सी. तर आपला आलेला आहे पर्याय क्रमांक 2. मी या ठिकाणी गोल केला आहे, तुम्ही परीक्षेत तो गोल रंगवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेच. Choose the spelling from the following. Correct spelling आपल्याला ह्याच्यामधून शोधायचं आहे. पहा, choose the correct spelling from the following म्हणजे खाली तुम्हाला हे ए, बी, सी आणि डी असे 4 पर्याय दिलेले आहेत. त्यामधून काय करायचं आपल्याला करेक्ट स्पेलिंग असणारा पर्याय शोधायचा आहे, बरोबर असणारे. आता हाऊस होल्ड, हाऊस होल्ड म्हणजे घराशी संबंधित हा शब्द आहे, हा पण बरोबर आहे. HOUSEHOLD हे स्पेलिंग बरोबर आहे. आता यानंतर हे काय दिलेलं आहे? HALLAW, hello असा उच्चार होतो, पण हॅलोचं स्पेलिंग कसं आहे? तर हॅलोचं स्पेलिंग असं आहे HELLO असं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ते चुकीचं दिलेलं आहे. आता distance, DISTANCE, distance means अंतर, हा पण शब्द बरोबर आहे. त्यानंतर onion, ONION, onion means कांदा. आपल्याला काय सांगितलेलं आहे? खालील पर्यायातून योग्य स्पेलिंग असणारा पर्याय निवडा. फक्त हा एकच चुकीचा आहे. मग आता बाकीचे तीन जे आहेत ते सगळे बरोबर आहेत, ए, सी आणि डी. मग आपलं उत्तर येणार आहे only A, C and D, पर्याय क्रमांक 4. आता पुढचा प्रश्न पहा लगेचच. Choose the wrong pair of following alternative. आता रॉंग पेअर मीन्स चुकीची जोडी, रॉंग मीन्स चुकीची, पेअर मीन्स जोडी. आता या ठिकाणी चित्र आणि त्यांचं स्पेलिंग दिलेलं आहे, म्हणजे त्या चित्राचं नाव दिलेलं आहे. मग याच्यामध्ये एक असं आहे की ते चित्र आणि त्याचं स्पेलिंग हे वेगळं आहे. आता कोणकोणते आहेत पहा, ए, बी, सी असे चार दिलेले आहेत आपल्याला या ठिकाणी. तर आता पहा, हा काय आहे? कावळा, क्रो, CROW असं त्याचं स्पेलिंग असायला हवं, परंतु त्यांनी काय दिलेलं आहे? COW. तर आपण या ठिकाणी थोडं स्पेलिंग लिहून काढूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पहा, या ठिकाणी एचं काय यायला पाहिजे? एचं CROW असं यायला पाहिजे. तर या ठिकाणी काऊ दिले, म्हणजे ही काय आहे? चुकीची जोडी आहे, ही एक चूक आहे. त्यानंतर हे काय आहेत? बलून्स आहेत सगळे. आता इथं स्पेलिंग कशाचं दिले? बॉल दिले, म्हणजे ही सुद्धा काय आहे? चुकीचंच आहे. आता त्यानंतर काईट, KITE हे बरोबर आहे. आता बनाना, BANANA हे पण बरोबर आहे. म्हणजे दोन काय आहेत? चुकीचे आहेत. आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे? रॉंग पेअर शोधायला सांगितलेले आहे. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ओनली ए अँड बी. तर आता पहा, only A and B कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1, ओनली ए अँड बी. म्हणून आपण परीक्षेमध्ये 1 नंबरचा पर्याय रंगवायचा. तर पहा, असे सोपे प्रश्न आहेत, अवघड असे नाहीत, फक्त थोडं लक्षपूर्वक समजून घ्यायचे, सोपे आहेत. पहिली ते चौथीपर्यंत इंग्रजीचा जो सिलेबस झालेला आहे त्याच्यावर आधारितच हे सगळे शब्द असतात. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहू. आता पहा, हा पुढचा प्रश्न आहे, Instructions for question number 5 to 7. म्हणजे इन्स्ट्रक्शन ही सूचना कुणासाठी लागू आहे? पाचव्या प्रश्नापासून ते सातव्या प्रश्नापर्यंत. आता आपले चार प्रश्न झालेले आहेत. आता हे 5 ते 7 प्रश्नासाठी एकच सूचना म्हणजे इन्स्ट्रक्शन्स लागू आहे. Find the correct capital letters For completing the meaningful words for the blanks in the following words. आपल्याला काय करायचं आहे? या ठिकाणी जी ब्लँक्स जागा तुम्हाला दिलेली आहे, रिकामी जागा, त्या ठिकाणी करेक्ट कॅपिटल लेटर वापरायचा आहे आणि तो कम्प्लिटिंग the meaningful words आणि तो अर्थपूर्ण असा शब्द तयार करायचा आहे. म्हणजे गाळलेल्या जागी योग्य ते लेटर अल्फाबेट वापरून तुम्ही काय करायचं आहे? अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. आता या ठिकाणी पहा, पाचवा प्रश्न आहे, मी पाचवा नंबर टाकते. काय दिलेलं आहे? रिकामी जागा दिलेली आहे आणि ओ आणि असं वाय दिलेलं आहे आणि आपल्याला पर्यायामधले घालायचं आहे. आता आपण एक एक पर्याय घालून शब्द करूया. आता MOY पहिल्या पर्यायाचा होतो. आता दुसऱ्याचा काय होतो? LOY. तिसऱ्याचा NOY आणि चौथ्याचा BOY. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणता शब्द अर्थपूर्ण वाटतो बघा बरं. तर आपल्याला माहिती आहे आपल्या परिचयाचा BOY. त्यामुळं या ठिकाणी रिकाम्या जागी काय येणार आहे? BOY. Boy means मुलगा, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. आता पहा पुढचा सहावा प्रश्न. आता या ठिकाणी पहिलं अक्षर गाळलेलं आहे आणि IRL असं दिलेलं आहे. आता आत्ताच्या सारखंच करून पाहूया. पहिला पर्याय JIRL. आता पहा दुसरा BIRL, हे आपण भरलेले शब्द आहेत. तिसरा पहा GIRL आणि चौथा NIRL. पहा बरं, आता याच्यामध्ये तुम्हाला अर्थपूर्ण शब्द कोणता वाटतो? अगदी बरोबर, girl, GIRL, girl means मुलगी. तर अशा रीतीने आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर अगदी सोपे असतात, तुमच्या परिचयाचे शब्द आहेत. आता आपण सातवा प्रश्न पाहूया. आता पहा, या ठिकाणी रिकामी जागा दिलेली आहे आणि OHAN. आता ह्यामध्ये पण तसंच करायचं, DOHAN, Dohan काही बरोबर वाटत नाही. आता पुन्हा LOHAN, L भरलेला आहे इथं D. त्यानंतर तिसरा OOHAN, चौथा MOHAN. तर पहा, आता ह्या सगळ्यामध्ये आपल्याला अर्थपूर्ण असं एक नाव दिसायला लागले बघा ह्याच्यामध्ये. आता दोहन होत नाही, लोहन होत नाही. आता हा तर शब्दच वेगळा वाटतो, मोहन, MOHAN. हे काय आहे? मुलाचं नाव आहे आणि अर्थपूर्ण आहे. तर म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. तर आता पुढचा प्रश्न पाहू. Instructions for to question number 8 to 12. आता पहा, ही सूचना जी आहे ती आठव्या प्रश्नापासून ते 12व्या प्रश्नासाठी ही एकच सूचना दिलेली आहे. What is the correct letter for the blank in the following words to complete the meaningful word? आता काय केलेलं आहे? वरती आपल्या सुरुवातीला दिलं होतं, ह्याच्यामध्ये मध्येच दिलेलं आहे. म्हणजेच गाळलेल्या जागी पर्यायातून योग्य अक्षर भरून अर्थपूर्ण शब्द तयार करा.
या ठिकाणी कॅपिटल घालायचं होतं, या ठिकाणी आता मधलंच आहे, तर आता हे तसंच आहे. तर आता आपण हाही प्रश्न लगेचच सोडवूया. तर पहा आता आठवा प्रश्न. आता या ठिकाणी आर दिलेला आहे, आर रिकामी जागा आणि नंतर एस ई. आता ह्या पर्यायामधला कोणता शब्द बसल, तर आपण या ठिकाणी शब्दच घालून पाहूया. आर एन 2 नंबरचा घालायचा आहे, एस ई हा शब्द काही अर्थपूर्ण दिसत नाही. आता दुसरा पाहूया, आर ओ एस ई हा या ठिकाणी घातलेला आहे ओ, रोज, रोज मीन्स गुलाबाचे फूल, तर हा अर्थपूर्ण शब्द आहे. तरी पण पुढचं पाहूया, एम ओ एस ई हाही होत नाही. त्यानंतर चौथा पाहूया, टी ओ एस ई हा पण होत नाही. म्हणजे अर्थपूर्ण आपल्याला तिन्हीमधला कोणता शब्द दिसतो, तर हा दुसरा आर ओ एस ई, म्हणून या ठिकाणी ओ हा लेटर येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2, रोज. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाहिल्याबरोबर काही मुलांच्या पटकन लक्षात येईल. आता आपण नववा प्रश्न लगेच पाहूया. आता एफ आर ओ असं दिलेलं आहे, शेवटचं अक्षर गाळलेलं आहे एफ आर ओ. आता पहा या ठिकाणी जी दिलेला आहे, F R O G, frog हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. पुढचे आपण नाही पाहिले तरी चालते, त्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आलेलं आहे. आता पुढं पहा एल ए एम, आता तुम्ही पटकन सांगणार आहेत लॅम्प, एल ए एम या ठिकाणी काय येणार आहे पर्यायातलं, जे घेतलं तर येत नाही, पी घेतलं तर एल ए एम पी असा शब्द तयार होतो. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक 2, L A M P lamp. तरी आपण या ठिकाणी लिहून पाहूया, एल ए एम जे बरोबर होत नाही. आता दुसरा पहा, एल ए एम पी हा लॅम्प मीन्स दिवा. त्यानंतर तिसरा पहा, L A M K lamp वेगळा शब्द होतो. चौथा पहा, L A M T lamp. म्हणजे आपण भरलेले जे शब्द आहेत, शेवटचा शब्द आहे याच्यामध्ये भरलेला ह्या ठिकाणी के, तर या ठिकाणी पी घेतल्यानंतर L A M P lamp हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न पहा 11वा. आता पहा एच ओ आर, आता बऱ्याच मुलांच्या लक्षात आलेला आहे एच ओ आर आणि या ठिकाणी ई दिलेला आहे. तुम्ही पटकन बघून सांगणार आहात की या ठिकाणी टीचर एस येतं, अगदी बरोबर आहे. तर आपण करून जर पाहिलं H O R H E वेगळंच होते. पहा पहिला पर्यायचं करून पाहूया, H O R H E हा शब्द आपण भरलेला आहे, अर्थपूर्ण होत नाही. दुसरा घेतला एच ओ आर टी ई हा पण वेगळाच होतोय, म्हणजे आपल्या परिचयातला पण नाही. पुन्हा पहा H O R M E हाही आपल्या परिचयातला नाही. आता शेवटचा घालून पाहूया. HORSE, horse. Horse means घोडा, आपल्याला माहीत आहे. त्यामुळं आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. तर ही सूचना आणखीन 12व्या प्रश्नासाठी सुद्धा लागू आहे. ह्याचा सांगा बरं काय येईल? S-N, SGN येणार नाही. तर काय येईल बरं? आपण इथं करून पाहायचं आहे. सराव होईपर्यंत, सराव झाला की तुम्हाला पुन्हा येतच. SGN अर्थपूर्ण झाला का? नाही झाला. STN नाही झाला, जी घातले. तर तिसऱ्यामध्ये SUN झाला का? झाला, अगदी बरोबर. सन मीन्स सूर्य. आणि चौथा होतो SMN, म्हणजे आपला उत्तर आलेला आहे पर्याय क्रमांक 3, SUN. म्हणजे यू हे लेटर या ठिकाणी आल्यानंतर काय होणार आहे? अर्थपूर्ण शब्द बनणार आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. ही सूचना 13व्या आणि 14व्या प्रश्नासाठी लागू आहे. तर पहा, या ठिकाणी काय केलेलं आहे? See the following pictures, खालील चित्रे पहा. Fill the correct letter from the following alternatives. आणि काय करायचं आहे? त्या रिकाम्या जागी, फिल म्हणजे रिकाम्या जागी, करेक्ट लेटर ह्या अल्टरनेटिव्हमध्ये म्हणजेच ह्या पर्यायातून निवडायचं आहे. तर हे चित्र कशाचं आहे? अगदी गर्ल आहे की नाही, मुलगी. मग या ठिकाणी तुम्हाला गर्लमधलं एक अक्षर दिलेलं नाही, ते तुम्ही ह्या पर्यायातून शोधून भरायचं आहे. GIRL, ह्याचं स्पेलिंग कसं असतं? GIRL, म्हणजे 2 नंबरला या ठिकाणी बॉक्समध्ये काय यायला हवं? आय. मग आय कुठल्या ठिकाणी आहे? तर 3 नंबरला. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. चित्र पाहायचं. आता बरेच जण डॉल म्हणतील, तसं अजिबात चुकायचं नाही. इथं तुम्हाला शब्द दिलेला असतो आणि त्याच्यामधलं एखादं अल्फाबेट्स किंवा लेटर तुम्हाला दिलेलं नसतं, ते तुम्हाला पर्यायातून शोधून तो शब्द अर्थपूर्ण बनवायचा आहे. तर पहा, आता पुढचं चित्र कशाचं आहे? अगदी बरोबर, हा काय आहे? बॉल आहे. बॉलचं स्पेलिंग काय येतं मग? BALL किंवा डबल एल असं येतं. तर यामध्ये तुम्हाला BAL दिलेलं आहे, एक एल त्यांनी दिलेलं नाही. म्हणून आपण पर्यायामध्ये कुठं आहे मग? पर्याय क्रमांक 4. ते एल इथं घातलं की काय होतं? BALL अशा पद्धतीचं ह्याचं स्पेलिंग तयार होतं. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. तर आता पुढचा प्रश्न पाहू लगेच. 15वा प्रश्न आहे, Choose the correct alternative in the following blanks to complete the meaningful words. या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला?
15वा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला अशी चौकट दिलेली आहे आणि त्यामध्ये पर्यायातलं योग्य अक्षर शोधायचं आहे आणि अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. वरती झालेला आहे तसंच. आता पहा, आपण 1 नंबरचं करून पाहूया. DARROT, डॅरोट, होत नाही अर्थपूर्ण. आता दुसरा पहा, PARROT, parrot, हा बरोबर झालेला आहे. पॅरोट म्हणजेच पोपट. पर्याय क्रमांक 2 हे डेफिनेट येणार आहे. परंतु आपण तिसराही पर्याय करून पाहूया. NARROT, नॅरोट, हाही होत नाही. चौथा पहा, OARROT. तर आपल्या परिचयाचा आणि अर्थपूर्ण शब्द आहे पॅरोट, PA. म्हणून ह्या चौकोनामध्ये किंवा ह्या बॉक्समध्ये काय येणार आहे? पी येणार आहे, PARROT. अशा पद्धतीनं हा प्रश्न आहे. आता शेवटचा प्रश्न पहा, 16वा. आता तुम्हाला स्पेलिंग दिलेला आहे. Read the following letters and prepare the meaningful word. ही अक्षरे तुम्हाला अशी जुळवाजुळव करायची आहे आणि त्या अक्षरांपासून नवीन असा अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? T, G, I, R आणि ई. तर अशा वेळेस काय करायचं? तुम्ही डायरेक्ट पर्याय पाहायचे. पर्यायामधला तुम्हाला ह्याच्यामधले सगळे लेटर्स असणारा आणि अर्थपूर्ण कोणता शब्द वाटतो तो तुम्ही शोधायचा. आता याच्यामध्ये सगळेच ह्याच्यातले लेटर आहेत, पण हा शब्द अर्थपूर्ण नाही. आता आपल्याला टायगर या ठिकाणी दिसत आहे, TIGRE. ह्याचं स्पेलिंग पण काही बरोबर दिसत नाही, आपण चुकतो असं लगेचच. आता ह्याच्यामध्ये हा तर येणारच नाही. आता पहा, याच्यामध्ये पण TIGER हा हे टायगरचं स्पेलिंग काय आहे? बरोबर आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4. तर ह्यांच्यामध्ये काय करायचे आहे? टी, पुन्हा आय, त्यानंतर जी, त्यानंतर आर. अशा पद्धतीनं आपण जर निरीक्षण करून नाही पाहिलं तर आपण कुठल्याही एखाद्या पर्यायाला टीपासून सुरू होणाऱ्या टायगरचं स्पेलिंग आपल्याला खूप सोपं सोपं वाटतं आणि सोपं म्हणून काय होतो, आपण हे पुढचे स्पेलिंग अल्फाबेट्स न पाहता चुकतो. तर पहा, दुसरा आणि चौथ्यामध्ये टायगर म्हणजे टीपासून सुरू झालेला आहे. तर ह्या दोन्ही विषयीच विचार करायचा आहे. याच्यामध्ये ह्या अक्षरांचा क्रम काय आहे? अल्फाबेट्सचा बरोबर आहे, TIGER. तर अशा पद्धतीने हे टायगरचं स्पेलिंग बनलेलं आहे. म्हणून आपला ह्या प्रश्नासाठी पर्याय क्रमांक आलेला आहे 4. तर पहा, अतिशय सोपा असा भाग असतो. यावर आधारित तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यावेळेस अजिबात घाबरून जायचं नाही. तर बालमित्रांनो, तुम्ही एक काम करायचं आहे, पहिलीपासून ते चौथीपर्यंतची म्हणजे तिसरीपर्यंतची सगळी इंग्लिशची बुक्स काढायचे आणि प्रत्येक बुक्समधले तुम्ही पहिल्यांदा 2 अंकी, 2 अक्षरी, 3 अक्षरी, 4 अक्षरी सगळे शब्द लिहून काढायचे, त्यांचे स्पेलिंग, उच्चार आणि अर्थ जर हे तुम्ही परफेक्ट केलं तर इंग्रजी या विषयामधला जो Manthan परीक्षेमध्ये येणारे प्रश्न आहेत ते तुमचे डेफिनेटली चुकणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं कष्ट घ्यावे लागेल. जर त्या ज्या त्या वर्गामध्ये तुमच्या त्या कन्सेप्ट पूर्ण इंग्लिशमधल्या कंप्लीट झालेल्या असतील तर हा भाग तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही. तर बालमित्रांनो, हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि हे आपले व्हिडिओ हे मंथनपुरतेच मर्यादित न ठेवता इतर स्पर्धा परीक्षांना सुद्धा उपयोगी आहेत आणि शाळेमधल्या अभ्यासक्रमाला सुद्धा उपयोगी आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करण्याचा प्रत्येकानं प्रयत्न करावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.